श्री महालक्ष्मी अष्टक स्तोत्र. श्री जगदंबा मातुश्रींचे म्हणजे आपल्या परमदयाळू महालक्ष्मींचे हे अष्टक स्तोत्र मुकुटमणी आहे. शक्तीचा जणू हायड्रोजन बॉम्बच आहे. सर्व प्रकारचे वैभव, समृद्धी, सुख प्राप्त करण्यासाठी संकल्पपूर्वक रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ असे त्रिकाळ श्रद्धेने सलग 181 दिवस वाचावे. निदान किमान दर शुक्रवारी तरी वाचावे. आयुष्य सुखी होते. फक्त 8 ओव्या पण हायड्रोबॉम्ब आहे. सर्व अशुभाचा नाश करणारे, वैभव संपन्न करणारे हे महालक्ष्मी अष्टक कोणी लिहिले नाही तर ते प्रत्यक्ष स्वर्गराजे इंद्रदेवांना महालक्ष्मी आईसाहेबांच्या नेत्रातील 2 अश्रूंनी शक्तिपात होऊन स्फुरलेले आहे. जबरदस्त तेजोमय स्तोत्र आहे. एकदा पहाटे सर्व महाजन श्रीहरींच्या दर्शनासाठी चालले होते. तसेच महाकोपिष्ट दुर्वास ऋषीही जात होते. ते श्रीहरींच्या चरणाशी पोहोचताच त्यांना पाहून भक्तवत्सल श्रीहरींना प्रेमाचे भरते आले. भक्तांना पाहताच श्रीहरी वेडावतात. त्यांनी आपल्या गळ्यातील लक्ष्मीची वैजयंती माला दुर्वासांच्या गळ्यात घातली व त्यांना आलिंगन दिले. परत जाताना सर्वांग भस्मचर्चित असलेले विरक्त दुर्वास ऋषी मनात म्हणाले, श्रीहरी राणा, अरे तुझी वस्ती अखंड माझ्या हृदयात असते. मी ही माळ कशाला गळ्यात घालू? आणि त्यांनी ती माळ समोरून येणाऱ्या इंद्रराजांच्या गळ्यामध्ये घातली. स्वर्गलोकाच्या प्रमुख देवतेलाच ती शोभेल असे त्यांना वाटले. इंद्रदेव मनात म्हणाले की स्वर्गात आधीच मौल्यवान नजराण्यांची गर्दी झाली आहे. ही माळ आता काय करायची आहे? अशा विचाराने ती माळ इंद्रदेवांनी ऐरावताच्या म्हणजेच हत्तीच्या गळ्यात घातली. अज्ञान घात करते. महालक्ष्मी आईसाहेबांनी ते पाहिले आणि दुःखाने आणि संतापाने मान फिरवली. मनात म्हणाल्या की माझ्या पतिदेवानी मलाही ती अमोल वैजयंती माला कधी दिली नाही आणि त्या गोसाव्याने इंद्राने तिची अशी हेळसांड करावी.
झाले. महालक्ष्मींनी मान फिरवली की दारिद्र्य आलेच. स्वर्गलोकाच्या वैभवाला ओहोटी लागलीच. इंद्रदेवांनी श्रीहरींचे चरण धरले. श्रीहरी म्हणाले, अरे मी ज्ञान देईन, पण आर्थिक खाते त्यांच्याकडे आहे, म्हणजेच लक्ष्मीकडे आहे. तू तिच्या चरणाशी जा. इंद्रदेव म्हणाले, देवा, आईसाहेब रागावले आहेत. त्यांच्या हातात चक्र, गदा अशी शस्त्रे आहेत. मला भीती वाटते. श्रीहरी म्हणाले की, अरे तू आई म्हणतोस ना, मग आई कधी मुलावर रागवते का? हे बघ, मुलाने आईच्या गळ्याला मिठी मारली तर कृतक कोपाने ती त्याला दूर करते. कमरेला मिठी मारली तरी लटक्या रागाने जा तिकडे असे म्हणत जरासे दूर करते. पण आईचे पाय धरले तर जगातली एकही आई लाथेने ढकलत नाही. जा, ती खूप दयाळू आहे. तू सुपुत्र बनून जा. इंद्रदेवांनी महालक्ष्मी आईसाहेबांच्या पवित्र चरणावर मस्तक ठेवले आणि तत्क्षणी आईसाहेबांच्या भावविभोर डोळ्यातील दोन अश्रू इंद्रदेवांच्या मस्तकावर पडून ते भावावस्थेत गेले आणि उत्स्फूर्तपणे मधुर स्वरात म्हणू लागले, नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते. श्री महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी अष्टकम. चला तर आपण सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते.
सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी। मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोऽस्तु ते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्म्यष्टकस्तोत्रं य पठेत भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यप्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्य महापापविनाशनं द्विकालय पठे नित्य धनधान्य समन्वित। त्रिकालय पठे नित्य महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवे नित्य प्रसन्ना वरदा शुभा। इतीन्द्रकृत श्रीमहालक्ष्मीष्टकस्तवं सम्पूर्णम्। श्री महालक्ष्मी।